हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे घरी असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली. मग हाव खारघरमध्ये कॉलेजला आल्या का माझ्या का हे समोर हिरानंदानी हिरानंदानी मग चालल्या का कॉलेजला. काय ना कंटाळा आले, मग जाऊ. मग असे आलो का मग अशी दहा पाच मिनिटं आली आणि मी थोडीशी एक गोष्ट आणली घरी कॉलेजमध्ये, स्टेटस्कोप.
अरे दिली साईडला, दिली साईडला असत.
पप्पा जरा तपासणी करताना दिदी जिवंत आहे का ना. सॉरी.
सॉरी आहे का?
I
तुझं रक्त नुसतं पाण्यावर का वाहतं यांशी खल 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 आवाज येतो.
मला रक्त कमी आहे पण
doctor Harishchandra Pawshe.
नंतर तवा जातो. Next patient, next.
चित्र
Guys,
ए शीतले, नेक्स्ट लाव जल्दी.
stethoscope आणले मी.
फिरून
थांबा, असं नका मारू, कचक्यान कारले यावं फिरल्या बंद होल.
आहे का केस? के- केस आहे का? केस आहे? जिवंत आहो ना?
चल ग.
कुठं?
मग ये हरिश्चंद्र पावशे डॉक्टर आहे. जायचं पाय पनीर
पनीर तंदुरी.
अरे लवकर ये.
चालला टाइम ना डॉक्टर जवळ.
अरे एक मिनिट ये.
गाईज, जाम कंटाळल्या हो ना. और ओ जाम बेकार वाला कंटाळल्या हो मी.
डॉक्टर आलाय का?
Next patient.
Next patient. Doctor साहेब, माझी इकडे इकडे नाही. दिल कधी इकडे आला डॉक्टर.
या ना
लॉकडाऊन मध्ये शिकली वाटतं.
बोलू नका रे.
या ना, डॉक्टरची डिग्री दिली कोणी?
आर्चम बाई एम बी बी एस.
बाबे लॉकडाऊन.
डोक्यान नको, डोक्यान इकडे नाही. अरे डॉक्टर इकडे तपासता इथं काय आहे?
पोटाम कुरकुर असतं का बघा, पोटाम कुरकुर असतं का बघा.
तोंड पण ठेव ना जरा, तोंड पण ठेव.
माझा दिल पोटाने.
अर्ध डोका डोफ्याने.
ऐ,
रक्त आहे पण लय गरम आहे. हा आवरा गरम आहे
स्टेथोस्कोप गरम झाला,
शॉक लागला असेल तुम्हाला.
स्टेथोस्कोप गरम झाला.
ना. हा रक्त आवरा गरम आहे ना का ती समोरच्या माणसाला बघत ना ती.
ती कशी शिकलो होतं बघा माझी.
थांब, असे बोल डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब,
थांब.
पोटांची पोटावर उलट्या होतात.
काय करा माहिती आहे का, जरा असं गरम जरा कमी व्हा, जरा डोक्यावर बर्फ ठेवा आणि जीव जरा शांत करा आणि जेवा आणि संध्याकाळी जरा लवकर झोपा.
हम्म. हम्म. हा. माझा नवरा आहे ना, तर टेन्शन येतं मग, गरम होतं असं होतो ती मग जास्त.
हां
Bye bye. माझा नवरा हसतो बाबा, माझा नवरा हसतो बघा. गाईज गाईज गाईज, हा व्यक्ती कधी हसत नाही. लय काय म्हणतात तो दृश्य का बोलतात ते बोलतात कसा दृश्य बघ.
बंद कर.
गाईज, ही गोष्ट आणले घरी.
जा बरं जा, गोळ्या खाणं झोप जा.
कोणत्या गोल्या आहेत? डॉक्टरांनी दिलेल्या द्या गोल्या, द्या गोल्या.
मायक्रोटोन डॉक्टर गोल्या द्या.
या झोपा, हे झोपल्यावर खा आणि उठल्या उठ्या आधी खा,
हा. झोपल्या खाली कुठं शाळेत खाऊ झोपाच्या.
झोपाच्या आधी खा. या झोपल्यावर खा एक आणि एक उठाच्या आधी खा एक.
हा हा चालेल.
मग हे सगळ्या शिरा बिरा सगळ्या जाती बंद होत्या ऑटोमॅटिक, सगळ्या बंद होत्या.
डायरेक्ट कुठं
ये तुला देता
कोणीच चेक नाही करे पेशंटला. येते का आवाज?
घोडा हा होता टॉक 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 टॉक.
मा- माझ्यावर किती फास्ट येतं. ऐ
घोड्यासारख्या.
ठेव सगळ्या इथं मजा करायची, व्हिडिओ सगळी नसं घ्यायची. माझ्या डॉक्टरचा फायदा घे मग. बाहेर यायचे सगळे डॉक्टर आहेत वरती.
बस बस बस. मम्मी मम्मी जोक बघ.
बरोबर, डॉक्टरचा फायदा काय? सगळी एमबीबीएस झाली मग. सो गाईज, मग त्या सांगतो ना, सगळीच एमबीबीएस झाली, पेशंट पेशंट कोणाचा
पेशंट कोण व्हायचं मग?
पेशंट झाला डॉक्टर तू.
मग काय?
अरे एक मिनिट दे ना
काय
स्टेटस्कोप.
कोणाचा आणले तो?
इयरफोन आहे.
कोणाचा रे तो?
काहीच कुत्र्यांचे डॉक्टर आले. कुत्रा ए, कुत्री.
स्वराला कशाला लागतं?
थांबा एक मिनिट.
यांचं दिल कुठल्या बाजूला असतं?
इथं मधीन मधीन इथं इथं लिली लिली आला का आवाज? मध्ये नसतं इथं.
अरे पोट तर बघ, पोट.
हा, पोटाहून गुरगुर होतं का बघ.
ए पोरी, पोट पोट.
अरे बाय, माझ्या इथं पोट आहे, यो पोट, यो पोट आहे यो.
ए थांब ना, दिली तर लिलीचा
भेटला का दिल?
मी तर धगधग होतो.
काय ना डॉक्टर होशील.
थांब कान बघू.
या बदले इकडं इकडं वरती वरती अजून. हा,
काय बघते इथं?
लिलीला पोटांच्या पोटा उलट्या होतात, पायान ताप झाले, शेपटीवर डोका दुखत. बस.
शेपटीवर आपण
काय इथं डॉक्टर काय ना होणार? काय डॉक्टर बिक्टर नाही होणार. अंगावर भरल्या कावली.
पा पा पा. गाईज, आज काय जाऊता जाम गाताला आले.